तरी देखील त्या रस्त्याची दुर्दशा ही काही थांबत नाही. वास्तविक पाहता नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी सरकार आटापिटा करतंय. तिथला शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, तो रस्ता नको म्हणतोय, परंतु सरकार 80,000 कोटीचं कर्ज काढून तो रस्ता करण्याचा घाट घालतंय. आणि हा नगर मनमाड रस्ता या ठिकाणी इतक्या दिवसापासून त्या ठिकाणी दुर्लक्षित आहे, त्याच्याकडे मात्र लक्ष द्यायला यांना वेळ नाही. 80,000 कोटीचं कर्ज करत असताना आज आपल्या राज्यावर 9,32,000 कोटीचं कर्ज या ठिकाणी वर्षाखेर होईल अशी अवस्था आहे. राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, परंतु नवीन रस्ता करण्यासाठी त्या शेतकऱ्यांच्या शेत जमिनींचा बळी त्या ठिकाणी सरकार घेते. आणि हा नगर मनमाड अतिशय महत्वाचा असणारा रस्ता, या रस्त्यावरून देशभरातून नाही जगभरातून शिर्डीचे साईबाबाचे भक्तमंडळी जात असतात, शनी शिंगणापूरचे भक्तमंडळी जात असतात. अनेक लोकांचं नाशिक दळणवळण त्या रस्त्याने चालतं, मनमाडचं दळणवळण आहे. इकडे अगदी मुंबई आग्रा हायवेला सुद्धा येवल्या मार्गे लोक त्या ठिकाणी जातात, परंतु त्या रस्त्याची भयानक अशी दुर्दशा झालेली आहे. पण सरकारला मात्र जाग येत नाही. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं गाढवानं काढला संगीताचा क्लास, त्यात कावळा झाला पास, कोकिळ झाली नापास, अशी या सरकारची अवस्था आहे. यांना त्यांचं धोरण लागत नाही. आपण काय करतोय, राज्य कर्जबाजारी करतोय, शेतकऱ्याची अवस्था भयानक आहे, रस्त्याची दुर्दशा आहे, खड्ड्यात रस्ते आहेत, ते रस्ता खड्ड्यात हेच कळत नाही. त्या शेतकरी संघटनेच्या बाबांनी सांगितलं, नगर छत्रपती संभाजी महामार्गाची हीच अवस्था आहे. मागे नेत्यांनी आंदोलन केलं आणि त्या पाथर्डीचा जो रस्ता आहे विशाखापट्टण हायवे, त्याचं काम सुरू झालं. अतिशय दर्जेदार असं ते काम आता चालू आहे. इथे आला का ठेकेदार पळून जातोय. चूक प्रशासनाची आहे का सरकारची आहे हे आम्हाला कळत नाही. आणि म्हणून ताबडतोब जर सरकारने यामध्ये लक्ष घातलं नाही आणि लोकांचे आणखी जर बळी जाऊ नये असं सरकारला वाटत असेल तर तात्काळ त्या रस्त्याचा कार्यारंभ आदेश देऊन त्या रस्त्याचं काम सुरू करावं, नाहीतर हे बेमुदत उपोषण या ठिकाणी थांबणार नाही. किती दिवस झाले, मागच्या वेळी जसं गाई म्हशी इथं आणल्या होत्या, आता आम्ही ट्रक ट्रॅक्टर सगळं काही इथं घेऊन येऊ आणि पूर्ण प्रशासन या ठिकाणी जिरीस येईल आणि याची सर्वस्व जबाबदारी या प्रशासनावर राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध, तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव, श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.